सिंधू महाविद्यालयात संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा. आज देगलूर येथील Sindhu College of I T and Science, Deglur येथे सव्वीस नोव्हेंबर रोजी पंच्याहत्तरावा संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे सहसचिव अशोक दाचावार, महाविद्यालयाचे प्राचार्य गणेश जाधव, उपप्राचार्य प्राध्यापक मिलिंद राजूरकर, फॅशन डिझायनिंग विभाग प्रमुख प्राध्यापिका अनुराधा गंधारे दाचावार, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक भीमराव दिपके, एम ए शिक्षणशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर सुनील वाघमारे, प्राध्यापक बाबुराव टेकाळे, प्राध्यापक मारुती सोनकांबळे, प्राध्यापक मिलिंद वाघमारे, सुरेंद्र खंडगावे आणि महाविद्यालयातील आदी कर्मचारी उपस्थित होते. किरण सोनकांबळेसह स्मिता पाटील, Mind Light मीडिया.